चला आता आपण परोठा बनवण्यासाठी गव्हाचं पीठ दोन वाट्या असं घेतलेलं आहे. हे बघा, दोन वाट्या घेऊन ठेवलं. तसंच मेथीची भाजीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. छानपैकी धुवून अशी बारीक चिरून, कितकी बारीक होईल तितकी छान होणार आहे असे घेतलेले आहे. ते त्याच्या असं त्याच्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, घालून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घेतलेलं आहे, थोडंसं ओवा घेतलेला आहे. ओवा घेतल्यावरती सुगंध छान येतो परोठ्याचा. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. थोडीशी हळद पावडर टाकून देऊया त्याच्यामध्ये. तसंच आपण मेथीची बारीक भाजी कापून घेतलेली त्याच्यामध्ये टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. हे बघा, असं टाकून घेतलेले आहे. आता त्याला मिक्स करून घेऊया बरं असं. हे बघा, छानपैकी असं मिक्स करून घेतलेले आहे. परोठाना खाण्यासाठी छान लागतात. हे बघा, आता मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही ठेचा बनवून घेता, त्याच्या ल लसूण मिरचीचा ठेचा बनवून त्याच्याबरोबर सुद्धा खाल्यावर छान लागतात असं. त्याच्यामध्ये हवं तेवढं असं पाणी थोडं थोडं घालून घेऊया. जास्त पाणी पाणी घालायचं नाही, पातळ होणार आहे. आपल्याला हवं तेवढंच घालायचं. थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकून देऊया, दोन चमचा असं. आणि त्याला आता बरं असं मिक्स करून घेऊया. आणखीन थोडंसं पाणी घेऊया, केवढं पाहिजे तेवढं असंच पाणी घ्यायचं आहे. असं बरं छानपैकी मिक्स करून घेऊया.
हे बघा किती छान असं मिक्स हो झालं आहे. त्याला असं घट्ट असं मळून घेऊया. आता परोठा बनवण्यासाठी जास्त पातळ करायची गरज नाही, मीडियम साईजलाच राहायला पाहिजे असं. आणखीन थोडंसं तेल टाकलं त्याच्यामध्ये. हे बघा मळून आता मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल लाव तेल लावून घेऊया, ते घट होणार नाही त्याच्यामुळे. आणि ते सगळं पसरून घेऊया त्या साईडला. लावून घेतलं सगळं तेल. त्याच्यावरती प्लेट दोन ते तीन मिनिटसाठी झाकून ठेवूया. हे बघा झालं, घट असं काय झालेलं नाही, पीठ आहे तसंच आहे. त्याला थोडंसं आणि मळून घेऊया असं. हे बघा छानपैकी असं झालेलं आहे. त्याचे गोळे बारीक बारीक गोळे करून घेऊया, मग गॅस पण वेस्ट होणार नाही, तेवढे फटाफट होतात. पहिल्यांदाच आपण गोळा बनवून घेतला. आता ते चपातीचं पीठ मी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये असं घालून घेतलं, चपातीवरती लावून घेतलं थोडंसं. तसंच आपण लाटून घेऊया गोल आकाराने असे. ज्याला कुणाला गोल आकाराचे करता येत नाही त्याने कापूनसुद्धा घेतल्यावर चालते, डब्याच्या साईजची असं केल्यावर चालतं. हे बघा आपली गोल आकाराची अशी परोठा बनवून तयार झाला. त्याच्यासाठी पीठ चांगलं मळ मळायला लागतं. हे बघा आपला आता परोठा रेडी आहे. आज जाडसा आहे, जा जास्त पातळसुद्धा करायचा नाही, त्याला जाडसरच ठेवायचा आहे तसं थोडा. आपण तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये टाकून दिली. आता ह्याला वरती गरम होईपर्यंत तसं ठेवायचं आहे. त्याच्यावरती असं फोडी फोडी असे येणार आहेत, तवाच परतायचा आहे त्याला. हा बघा आता कसा भाजलेला आहे. त्याच्यावरती आपण तेल लावूया. तेल थोडं जास्त लावावं लागतं ह्याच्यासाठी, तेल थोडं जास्तच लावूया.
हे बघा, असं लावून झालं आहे तेल. त्या बाजूने सुद्धा भाजलेलं आहे. तसंच परतून त्या बाजूला सुद्धा जास्त तेल लावायचं आहे, असं वरनं असं लावून घेऊया. हा ना परोठा दोन तीन दिवस असा डब्यामध्ये ठेवला तरी सुद्धा काय होत नाही त्याला. सकाळच्या मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊन ठेवू शकतो आपण, गरम करून थोडंसं असं, आणि छान लागतो. आपण सुक्या नारळाची चटणी बनवली ना त्याच्याबरोबर सुद्धा खायला छान लागतं, किंवा मिरचीचा ठेचा आणि लसूण घालून ठेचा केल्यावर त्याच्याबरोबर सुद्धा छान लागतं. पिठामध्ये सुद्धा ठेचा मिक्स केल्यावर चालतं, कारण मी नाही मिक्स केला त्याच्यामध्ये. हे बघा, आपला परोठा आता भाजून असं रेडी झालेला आहे. दिसायला सुद्धा सुंदर दिसतो, खरपूस असा वरण छानपैकी भाजलेला आहे. हे बघा, दुसरा पण तसाच भाजून घेतलेला आहे मी दोन्ही साईडने असं. हे बघा, आपले परोठे आता तयार झालेले आहेत. हे बघा, किती मऊ असा छानपैकी झालेला आहे, तुटत पण नाही, असा छानपैकी तयार झालेला आहे. आपण सुक्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकतो. लाय.